नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. पहलगाम या जम्मू काश्मीर येथे असणाऱ्या पर्यटन स्थळी काही माथेफिरू आतंकवाद्यांनं हमला केला. त्याच्यात भारतातल्या जवळपास अठ्ठावीस लोकांचा, जे निष्पाप लोक होते, याचा जीव गेला. यात हिंदूही मेले, मुसलमानही मेले आणि ख्रिश्चनही मेले. ठीक आहे. हमला जरी नाव विचारू विचारू केला, ठीक आहे, का तुम्ही हिंदू आहे का, पण मुसलमानाचे जीव गेले आणि ख्रिश्चनाचे जीव गेले. त्याच्यामुळे आतंकवादाले कोणताही धर्म नसतो, याच्यावर कालच आपण व्हिडिओ घेतला. पण भारताचे पंतप्रधान सौदी अरेबियाहून आले, अमित शहा लगेच दुसऱ्या दिवशी घेतले आणि एक भारत म्हणून एकजुटीनं आपण उभं राहिले पाहिजे आणि सर्वपक्षीय बैठक बोलावली नरेंद्र मोदी यांनी. चांगली गोष्ट आहे, सर्वपक्षीय बैठक अशा वेळेस बोलवायला पाहिजे. देशाच्या राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडतेचा विषय आहे. पण एक केंद्रीय कॅबिनेटनं एक चांगलं डिसिजन घेतलं, पण त्याच्या व्यतिरिक्तही अजून डिसिजन काही घ्यायला पाहिजे, ते मी सांगणार आहे. पण आता जे डिसिजन घेतलं भारत सरकारनं पाकिस्तानवर कडे रवैये आता कुठं म्हणजे वापरणं सुरू केलं आणि एकोणीसशे साठले सिंधू पाणी वाटप करार हा रद्द केला. कारण पाकिस्तानात भारतातून जाणाऱ्या, हिमालयातून जाणाऱ्या नद्या आहे आणि त्या भारतातून जातात आणि त्याच्यामुळे एक मे एकोणीसशे साठले तेव्हा करार झाला पंडित जवाहरलाल नेहरू आणि अयूब खान याच्यामध्ये. तर भारत सरकारनं आता जे निर्णय घेतले तर सरळ ठीक आहे, एवढे कडक भारतानं निर्णय बेठोकपणे घेतले हे खूप चांगली गोष्ट आहे. पण देशाच्या सीमेवरचे जे तुम्ही इंडियन आर्मीचे एक लाख ऐंशी हजार सैनिक कमी केले ते बी भरा, देशाच्या सुरक्षतेले हाय अलर्टवर ठेवा. जम्मू काश्मीरसारख्या हाय प्रोफाईल, ठीक आहे, आणि सेक्युरिटीनं अतिमहत्त्वाच्या असणाऱ्या राज्यामध्ये जिथं पर्यटक लोक भारतभरातून व्हिजिट करतात तिथं कमीत कमी, ठीक आहे, ए के फोर्टी सेवन घेऊन भारताचे इंडियन आर्मीचे जवान त्याच्या सुरक्षतेसाठी ठेवा. जसं तुम्ही अमरनाथ यात्रेच्या वेळेस ठेवता, ठीक आहे, वैष्णोदेवी मंदिराच्या तिथे ठेवता, तर जिथं पर्यटक जाते तिथंही ठेवा असं माझं म्हणणं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे सिंधू वाटप पाणी करार म्हणजे काय आणि भारत सरकारनं कोणते कडक, ठीक आहे, ह्या हमला झाल्याच्या नंतर निर्णय घेतले. तर पहिला निर्णय घेतला का भारतामध्ये पाकिस्तानचं जे काही राजदूतावास आहे या राजदूतावासामधल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब भारत सोडावं.
त्याच्यानंतर पाकिस्तानातून जे व्हिसा घेऊन भारतात लोक आलेले आहे त्यांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत भारत सोडावा. भारतातले जे लोक पाकिस्तानात आहे त्या लोकांनी एक मेच्या आत भारतात सगळे कागदपत्र घेऊन यावं. एक मेच्या नंतर तिकडं कोणी राहिलं तर त्याची जिम्मेदारी भारत सरकार घेणार नाही. त्याच्यानंतर ठीक आहे, भारत सरकारनं सरळ अटारी बॉर्डर बंद करून टाकली याजासाठी स्ट्रिक्ट, आणि पाकिस्तानच्या लोकायले भारतात विजा देणं आणि भारतातून पाकिस्तानात जाणारे जे काही नातेवाईक लोक म्हणून तिकडं जातात तर त्याचं सगळे ढोबर बंद केलं. चांगलं डिसिजन आहे. आणि एक मोठा निर्णय घेतला का भारताच्या सिंधू पाणी वाटप करार हा रद्द केला. तर सिंधू पाणी वाटप करार का आहे? तर ह्या एकोणीसशे साठले ठीक आहे, भारत आणि पाकिस्तान याच्या मधात वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीनं ह्या करार झाला होता. आणि ठीक आहे, हिमालयातल्या ज्या काही नद्या आहे ज्या पाकिस्तानात जाते, मोठी नदी आहे सिंधू, जे जम्मू काश्मीर राज्यातून जाते. आता या सिंधू पाणी वाटप करारानुसार ऐंशी टक्के सिंधू नदीचं पाणी हे पाकिस्तानले गेलं. आता याच्यात काही चोट्टे असे म्हणून का नेहरूनं करार केला आणि नेहरूनं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानले दिलं, तर त्या बयाडायले बी समजून घ्या. आणि हे M P S C U P S सीले बी याच्यावर प्रश्न येते का सिंधू पाणी वाटप करारानुसार कोणत्या नदीचं पाणी आपल्या वाटेले येते आणि कोणत्या नदीचं पाणी पाकिस्तानले जाते. तर सिंधू पाणी वाटप करारानुसार ऐंशी टक्के पाणी हे पाकिस्तानले पहिले जात होतं करार करायच्या अगोदर, तेव्हा काही आपण धरणं गिरणं बांधले नव्हते. पण तो भाग एवढा दुर्गम आहे, ज्या जम्मू काश्मीरमधून ह्या नद्या जाते तर तिथं आपल्याला धरण जरी बांधले तर त्या पाण्याचा फायदा आपल्याला घेता येत नाही. मग आपण धरण बांधून त्याच्यावर जलविद्युत केंद्र उभारू शकतो, याच्यावर काही करू शकत नाही. ते पाणी आपण भारतात वहित करू शकत नाही, कारण ते पाणी सरळ पाकिस्तानातच जाणार आहे. त्याच्यामुळे ऐंशी टक्के ऑब्विसली पाणी हे पाकिस्तानले गेलं आणि वीस टक्के पाणी आपल्या वाट्याला आलं. कसं आलं हे पहा. ठीक आहे, तर आता सगळ्यात महत्त्वाचं सिंधू पाणी वाटप करारानुसार सर्वात मोठी नदी सिंधू आहे आणि हे सिंधू नदी इथं कैलास मानसरोवरपासून अशी उगम पावते आणि अशी काराकोरम पर्वतरांगाच्या तिथून अशी येते आणि सीधी पाकिस्तानात जाते. ठीक आहे, ते पाकव्याप्त काश्मीरमधून पाकिस्तानात जाते. त्याच्यानंतर ठीक आहे, इथून उगम पावते झेलम नदी, झेलम नदीच्या काठावर आहे श्रीनगर आणि ते सरळ झेलम नदी पाकिस्तानात जाते आणि तिले एक नदी येऊन मिळते, पुन्हा जम्मू काश्मीरमधून उगम पावते चिनाब नदी. आता ह्या चिनाब नदीवर आपण सलाल नावाचं धरण बांधलं आहे, झेलम नदीवर काशीगंगा नावाचं धरण बांधलं आहे, किसनगंगा, आणि त्याच्यावर आपण मोठाले जलविद्युत प्रकल्प उभे केले. आता आपण हे जे धरणं बांधले त्याचा फायदा आपल्याला आता होणार आहे. आता सिंधू पाणी वाटप करार जो केला तर याच्यावर जर धरणं बांधले नसते, ह्या करार रद्द जरी केला असता तर आपण काहीच पाकिस्तानचं बालबाका करू शकलो नसतो. पण याच्यावर धरणं बांधल्यामुळे आता ह्या एवढा दुर्गम भाग आहे का ह्या पाकव्याप्त काश्मीरमधूनच इथूनच गेली आहे नदी पाकव्याप्त काश्मीरमध्ये, तिथं आपल्याला धरण सिंधू नदीवर बांधता आलं नाही. पण सिंधू नदीले जे महत्त्वपूर्ण पाणी पुरवणाऱ्या दोन नद्या आहे, तर सिंधू पाणी वाटप करारानुसार पहिले हे समजून घ्या का कोणत्या नदीचं पाणी कोणाकोणाला जाणार आहे. आता लक्ष द्या, सिंधू पाणी वाटप करारानुसार, ठीक आहे, हा करार एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठले भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि अयुब खान यांच्या मधात व ठीक आहे वर्ल्ड बँकेच्या I B R D Indus ठीक आहे I B R D International Bank of Reconstruction and डेव्हलपमेंटच्या मध्यस्थीन झाला. सहा नद्याचं प्रमुख सहा नद्याचं पाणी वाटप ठरलं. ठीक आहे, भारताले एकूण पाण्याच्या वीस टक्के पाणी भेटन आणि ज्या पूर्वेकडल्या नद्या आहेत त्या भारताले. आता भारताले ठीक आहे पाणी कोणत्या नदीचं हे बाबे ए चोट्टे इकडे लक्ष द्या पोट्ट्यो. ठीक आहे, हे रावी नदी, तर या रावी नदीचं पाणी भारताले भेटणार आहे. हे जे रावी नदी आहे हे चिनाबले जाऊन मिळते आणि मग चिनाब सतलजले जाऊन मिळते आणि सतलज सिंधू नदीला जाऊन मिळते. पण रावी, त्याच्यानंतर बियास आणि इथून कैलास मानसरोवर पासून आली सतलज नदी. हे सतलज नदी आली, हे सतलज नदी भारताचे जे हरित क्रांती केली या हरित क्रांतीत या नदीनं मोठं योगदान दिलं आहे सतलज नदीनं. सतलज नदी कैलास मानसरोवरपाशी तिबेटमध्ये उगम पावली आणि भारतात आली. भारतात हिमाचल प्रदेश आणि पंजाब राज्यातून ती गेली. याच्यावर दोन मोठे धरण आहे, भाकरा आणि नानगल. आणि तिसरं धरण इले जिथं बियास मिळते इथं हरिके नावाचं धरण आहे आणि इथून बंद्या राजस्थानले या वाळवंटाले सुजलाम सुफलाम करणारा भारताचा सगळ्यात मोठा कॅनल इंदिरा गांधी कॅनल आहे. ठीक आहे, इथं बियास नदी सतलज लिहून मिळते, तिथं एक धरण आहे. दोन धरण मोठाले, भारतातला सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रोजेक्ट. एकाच धरणातून अनेक उद्देश. मच्छीमार म्हणजे धरण बांधले का त्याच्यात मासव्या सोडायच्या, त्याचं टेंडर विकायचं, धरणाचं पाणी अडून ते पाणी ठीक आहे टर्बाईनवर टाकायचं, जलविद्युत तयार करायची. त्याच्यानंतर वारंवार या नद्याले पूर आल्यामुळे पूर येत, पूर नियंत्रण बंद झालं, नदीच्या पात्रात मावते तेवढं पाणी ठीक आहे गेट उघडून सोडता येते, त्याच्यामुळे पुरावर कंट्रोल झाला. पाणी अडवल्यामुळे हे पाणी बाजूच्या आजूबाजूच्या इंडस्ट्रियल एरियाला देता आलं, तर इंडस्ट्रियल ग्रोथ झाली. त्याच्यानंतर आजूबाजूच्या शहराले हे पाणी जे आहे हे पाणी आपण आजूबाजूच्या शहराले आपण पिण्यासाठी दिलं. आणि पंजाब हरियाणामध्ये नव्वद टक्के क्षेत्र जलसिंचनाखाली आलं, हे केवळ भाकरा नांगल या धरणामुळे. तर सिंधूच्या पाण्यावर, बियाच्या पाण्यावर आणि रावीच्या पाण्यावर आपला शंभर टक्के हक्क आहे. ठीक आहे, मग आता लक्ष द्या, त्याच्यानंतर ठीक आहे. त्याच्यानंतर या कैलास मानसरोवरपासून इथून गेली, ठीक आहे, इथून गेली सिंधू नदी, हे काराकोरम, ठीक आहे, आणि झास्कर पर्वतरांगाच्या मधातून गेली, ठीक आहे, आणि वरतून आली इले शोक नदी. शोक नदी हे हिम नदी आहे आणि इकडून आली गिलगिट, हे हिम नदी आहे, बर्फाच्या स्वरूपात वाहते, वर्षभर बर्फच राहते आणि ही अशी पाकिस्तानात गेली. आणि त्याच्यानंतर इले झेलम नदी येऊन मिळाली. उ झेलम नदी, ठीक आहे, श्रीनगर हे शहरच झेलम नदीच्या काठावर आहे. हिच्यावर उलर आणि दाल सरोवर आहे. हे नदी अशी गेली आणि हे, ठीक आहे, ए भाऊ, हे नदी अशी सिंधूले जाऊन मिळाली झेलम, ठीक आहे. मग आता इथं लक्ष द्या रे, मग हे झेलम नदी अशी आली आणि झेलम झेलम नदी हे अशी जाऊन मिळाली चिनाबले. आणि त्याच्यानंतर, ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, हे झे ठीक आहे सिंधू नदी, त्याच्यानंतर हे झेलम नदी आणि त्याच्यानंतर हे चिनाब नदी, ह्या तीन नद्याचं पाणी, ठीक आहे, सिंधू, ठीक आहे, झेलम आणि चिनाब, हे लक्षात ठेव जा, ह्या तीन नद्याचं पाणी पाकिस्तानच्या वाटणीले गेलं. कोणाच्या वाटणीले? पाकिस्तानच्या. ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानच्या वाटणीले आहे. बा, हे इथं दिलंच आहे आपण, सिंधू, ठीक आहे, चिनाब आणि झेलम. तर हे याचं जर स्ट्रक्चर पाहिलं, हे स्ट्रक्चर पाहिल्यावर तुम्हाला लक्षात येईल का आपल्याला त्या भागामध्ये, ठीक आहे, धरण जरी बांधलं तर ते पाणी जलसिंचनासाठी वापरता येत नाही, ठीक आहे. पण आपण जे धरण बांधले, एक चिनाब नदीवर बांधलं सलाल नावाचं आणि झेलम नदीवर बांधलं किस, ठीक आहे, किशनगंगा नावाचं. आता हे ह्या दोन मोठ्या उपनद्या आहे, ठीक आहे, सिंधू नदीच्या, आणि सतलज तर आहेच, सतलजचं पाणी आपण अडवतोच, रावीचंही पाणी घेतो, पण झेलम आणि चिनाबवर जे धरणं बांधले आहे त्या धरणाचा फायदा आता आपल्याला होईल. आपण डायरेक्ट त्याच्या उपनद्याचं पाणी अडवलं का डायरेक्ट, ठीक आहे, पाकिस्तानमध्ये जे सिंधू नदीले मोठ्या दोन उपनद्या होत्या ज्याचं पाणी आपण अडू शकत नव्हतो, ठीक आहे, फक्त आपण जलविद्युत केंद्र उभे करायसाठी धरणं बांधले होते. आता या धरणाचा फायदा असा होणार आहे का हे डायरेक्ट आपण गेट बंद करू आणि पाकिस्तानचं ढोबर, पाण्याचं ढोबर बंद करून देऊ. पाकिस्तानमध्ये दुष्काळ पडू शकते जर आपण सिंधू पाणी वाटप करार जर रद्द केला आणि त्याले पाणी दिलं नाही, ह्या धरणात पाणी अटव अडवलं तर त्याचा गेम तमाम झाल्याशिवाय राहणार नाही. पण भारताच्या सोबतच पाकिस्तानच्या बॉर्डरवर अडे अजून कडेकोट बंदोबस्त करणं गरजेचं आहे. इंडियन आर्मीले स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. आणि आर्मी भरतीमध्ये जे अग्निवीर नावाची योजना आणली, भिकार चोट सहा चार वर्षाची योजना, चार वर्षात पोट्याले बेरोजगार करण, ठीक आहे, कारण एखादं मिशन ऑपरेशन राबवायचं आहे तर चार वर्षात अनुभव नाही येत साधा चांगल्या एखाद्या मिशनचा, ठीक आहे, गुप्त मिशन राबवायचं आहे तर तिथं एक्सपिरियन्स होल्डर सोल्जर पाहिजे आणि ते सोल्जर इंडियन आर्मीमध्ये काही दिवसांना राहणारच नाही, चार वर्षात रिटायर्ड होईल तर एक्सपिरियन्स होल्डर कुठून राहील. म्हणून हे सिंधू पाणी वाटप जो करा करार केला, सतलज, बियास आणि रावी नदीचं पाणी आपल्या वाट्याले, चिनाब, झेलम आणि सिंधू नदीचं पाणी त्याच्या वाट्याले आहे. तर आता आपण याच्यावर धरणं बांधले आहे, या धरणानं यायचं ढोबर आपण बंद करून देऊ शकतो. म्हणून आता आपण जो निर्णय घेतला तो अगदी योग्य आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे भारत सरकारनं निर्णय घेऊन टाकले का सिंधू पाणी वाटप करार रद्द, पाकिस्तान नागरिकांना आता विजा मिळणार नाही, भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी अठ्ठेचाळीस तासात भारत सोडावा, वाघा अटारी बॉर्डर बंद करण्यात येईल आणि भारताच्या लोकांनी एक मेच्या आत भारतात वापस यावं जे पाकिस्तानात गेले आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ठीक आहे ए त्याच्यामुळे हे लय महत्त्वाचं आहे. तर हे समजून घ्या का सिंधू पाणी वाटप करार काय आहे. तर सिंधू पाणी वाटप करार हा भारत पाकिस्तानमधला सिंधू नदीच्या उपनद्या आणि मुख्य सिंधू नदी याच्यातलं कोणत्या नदीचं पाणी कोण ठेवण याच्यासाठी हे ॲग्रीमेंट करण्यात आलं होतं आणि त्या ॲग्रीमेंटवर पंतप्रधान नेहरू आणि अयूब खान यांनी सह्या केल्या होत्या. तर असा आहे सिंधू पाणी वाटप करार. ठीक आहे, हा करार तुमच्यासारख्या लोकांना समजला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ होता. याच्यावर परीक्षेत प्रश्न येते. सलाल नावाचं धरण आपण चिनाब नदीवर बांधलं आहे आणि जगातला सगळ्यात उंच रेल्वेचा पूल चिनाब नदीवर बांधला आहे. त्याचा आताच ठीक आहे काही दिवसात उद्घाटनही झालं. तर हे जे आहे हे तुम्हाला माहिती असावी म्हणून याच्यासाठी आहे. चिनाब नदीवर आपण धरण बांधलं तर तो प्रश्न धरण बांधत असताना पाकिस्तान वर्ल्ड बँकेत घेऊन गेली होती आणि जागतिक न्यायालयातसुद्धा नेला होता हेगले. तर ते लोक पाहायला आले होते. आपण त्याला सांगितलं का आम्ही याच्यावर जलविद्युत प्रकल्प उभारणार आहे, पाणी अडवणार नाही. पण असा आतंकवादी हमला झाला म्हणून आपण त्याला आता कचाट्यात पकडू शकतो आणि त्याची नड्डीच पिचकू शकतो. त्याले साल्याले समजलं पाहिजे त्या पाकिस्तानले का आमच्याशी पंगा घेणं का राहते, आमची अवकात आम्ही आता दाखवू, फक्त तुम्ही वाट पहा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.